हाय, आज आम्ही नाश्त्यासाठी बटाट्याचे पराठे बनवले होते. तर ते कसे बनवायचे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सा त्यासाठी लागणारे आपल्याला बटाटे. आपल्या घरामध्ये किती लोक आहे त्यानुसार आपण बटाटेचा कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतो. सर्वप्रथम आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे. बटाटे उकडण्यासाठी मी मीठ ॲड केलं आहे. एक ते दोन सिट्टी करून घ्यायची. बटाटे जास्त पण नाही उकडून द्यायचे. आता मी इकडं पीठ भिजायला घेते. गव्हाचं पीठ घेतलं आहे. जवळजवळ सात ते आठ माणसांसाठी एक म्हणजे आमच्याकडं एक मोठी वाटी आहे, त्यानुसार मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी एक अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि दोन ते तीन चमचे रवा घेतला होता. यामध्ये आपल्याला कडक तेल गरम करून तेलाचं मोहन ॲड करायचं आहे पिठामध्ये. पराठे खमंग येण्यासाठी कडक तेलाचा वापर करायचा आहे. तर आता मी यामध्ये मीठ ॲड करणार आहे. पराठ्यांचा पराठ्यांचं पीठ मळत असताना आपल्याला ओवा, मीठ आणि थोडीशी हळद पावडर हेच ॲड करावं लागतं. ओवा छान हातामध्ये असा कुस्करून घ्यायचा, जेणेकरून त्याचा स्वाद लागतो आणि वासही छान येतो. या पराठ्यांसाठी बटाटे जास्त उकडून द्यायचे नाही आहे, फक्त दोन ते तीन शिट्टी करून घ्यायची आहे. कारण बटाटे जर आपले जास्त शिजले तर पराठा लाटताना ती पराठ्याची पोळी फुटू शकते आणि त्यामधून भाजी बाहेर येऊ शकते. बघा, मी थोडंसं मीठ ॲड केलं आहे. पराठ्यासाठीचं पीठ मळत असताना ते थोडंसं घट्टसर मळावं लागतं. साधारण चार मोठ्या वाट्या हे माझं पीठ तयार झालं होतं. म्हणजे सगळं एकत्र करून गव्हाचं पीठ, थोडंसं डाळीचं पीठ आणि तीन ते चार चमचे रवा घेतला होता. त्यामध्ये मी अर्धी छोटी वाटी म तेलाचं मोहन गरम करत ठेवलं होतं, ते त्यामध्ये ॲड केलं. आता हे तेल टाकल्यावर मी पूर्ण पिठाला ते चोळून घेते चांगलं. आता पॅन पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं.
हे बघा, आपले बटाटे उकडून झाले. त्यासोबत मी बारीक कांदा कापून ठेवला, कोथिंबीर कापली, मिरच्या घेतल्या आहे बटाट्याच्या चटणीसाठी. बटाटे उकडलेले बटाटे आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे. एका बाजूला तेल गरम हो करत ठेवलं होतं बटाट्याच्या भाजीसाठी. आता मी तेल कडक झाल्यावर त्यामध्ये जिरे, ओवा टाकलं आहे. मोहरी सॉरी मोहरी टाकली. मोहरी तेलामध्ये छान तडतडून झाल्यावर मग जिरे ॲड करायचे. हे बघा, आपलं पीठ भिजू राहिलं. याला दहा ते पंधरा मिनटं भिजून द्यायचं आहे. आता यामध्ये मला कांदा, मिरच्या मिरच्या मी दळून घेणार आहे. कांदा ॲड करायचा आहे. कांदा पण जास्त परतून घ्यायचा नाही आहे या चटणीसाठी, थोडासा कच्चा राहू नये म्हणून थोडासाच परतून घ्यायचा आहे. बटाटे गरम असल्यामुळे आम्ही वाटीचा वापर केला होता किसण्यासाठी, ती तिथेच राहून गेली. पराठे बनवत असताना पोळी लाटताना ती म्हणजे पूर्ण असं तिचा मऊसूतपणा यायला पाहिजे भाजीचा, त्यामुळे थोडंसं पण बटाट्याचे कण वगैरे राहायला नको म्हणून बारीक किसणीने ते बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी म चटणीच्या वाटण्यासाठी मिरच्या, लसूण, थोडंसं आलं, थोडंसं लाल तिखट आणि जिरे, थोडेसे ओवा घेतले होते, मिक्सरमध्ये दळून घेतलं. आता हे दळून झाल्यावर, कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये ॲड करायचं आणि फ्राय करायचं. कढीपत्त्याची पानं न टाकता आपण जर कढीपत्त्याची दांडी टाकली तर ती काढून घेता येते नंतरून, कारण जे बटाट्याच्या भाजीचं बॅटर आपल्याला त्या पोळीमध्ये भरायचं असतं ना, मग त्यामुळे तो कढीपत्तामध्ये येऊ शकतो. त्यामुळे कढीपत्त्याची कवडी दांडी ना ती फ्राय करून घ्यायची त्याच्यामध्ये आणि नंतरून काढून घेऊ शकतो आपण. आता किसलेले बटाटे ॲड केले.
हे छान असं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे गार होण्यासाठी मी थोडंसं असं मोकळं हे केलं आहे त्याला. हे बघा, चालू झाली आमची पराठ्यांची तयारी. हे पराठे बनवण्यासाठी दोन मीडियम साईजच्या चपाती लाटून घ्यायची. हे बघा, ही पहिली चपाती आहे. आपण जी पोळी बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची ही पोळी, जेणेकरून ती भाजताना पटकन अशी जळायला नको लगेच, किंवा ते मधलं बॅटर आहे ते बाहेर नको निघून यायला, त्यासाठी. आता एक पोळी लाटून झाल्यावर दुसरी घ्यायची आहे. ही एक पद्धत आहे आणि अजून एक पद्धत आहे जी आपण पुरणपोळी करताना पुरणमध्ये भरतो बघा पोळीच्या, त्या पद्धतीने आपण करू शकतो. पण ही मला थोडी जास्त इझी वाटते आणि म्हणजे भीती पण राहत नाही बा भाजी बाहेर येते का काय. आता ह्या पोळीवरती आपल्याला बटाट्याची भाजी पसरून द्यायची आहे सगळ्या बाजूनी. पराठे भाजण्यासाठी आपण तुपाचाही वापर करू शकतो, पण आम्ही म्हणजे पराठे बनवून झाल्यावर लास्टला केला आहे, कारण तव्यावरती भाजत असताना त्याला चांगलं व्यवस्थित भाजावं लागतं ना. तूप जर टाकलं तर ते थोडंसं तुपाचा लगेच जळण्याचा असा स्मोकी स्मेल येतो. आता बटाट्याची भाजी स्प्रेड करून झाल्यावर दुसरी पोळी त्यावरती टाकायची आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित फील करून दाबून घ्यायचं ते. मीडियम फ्लेमवरती याला शेक द्यायचा आहे पराठ्याला, जेणेकरून तो कच्चा पण राहायला नको आणि जास्त जळायला पण नको. हे बघा, रेडी झाला आहे आपला पराठा. मी यावरती चीज किसून टाकलं आहे थोडी टेस्ट वाढण्यासाठी आणि बटरचाही वापर केला आहे आम्ही.
हे बघा किती छान झाला आहे ना. याच याला टोमॅटो केचपसोबत आणि ग्रीन चटणीसोबत सर्व करा. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.